शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार रुपेश लक्ष्मण दराडे यांच्यासह शिवसेना राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवारांचा प्रचार शुभारंभ कार्यास शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आज येवल्यात उपस्थिती दर्शवली. निवडणुकीच्या तोंडावर सुरू झालेल्या या प्रचार मोहिमा मोहिमेमुळे येवला पुन्हा एकदा राज्यभराच्या राजकीय चर्चेचे केंद्रबिंदू ठरत आहे. राज्यात सत्तेवर असलेले शिवसेना शिंदे गट व भाजप हे येवल्यात एकत्र न लढता एकमेकांविरोधात उभे ठाकले आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून राजेंद्र लोणारी निवडणूक रिंगणात आहेत. या त्रिकोणी लढतीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले आहे. याप्रसंगी शिक्षण आमदार किशोर दराडी दराडे, माजी आमदार नरेंद्र दराडे, ज्येष्ठ नेते माणिक शिंदे, संपर्कप्रमुख भाऊ चौधरी, युवा नेते कुणाल दर दराडे, माजी नगराध्यक्ष रामदास दराडे, पांडुरंग शेळके, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रुपेश दराडे यांच्यासह शिवसेना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी उपस्थित होते.
D S four Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
अ, राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसतर्फे शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला.
हो, जाहीरपणे दिलेला आहे. खरं सांगायचं तर ही लढाई ही युती अंतर्गत तीन पक्षाची लढाई आहे. आम्ही या निवडणुकीमध्ये पाहुणे कलाकार असलो तरी महत्त्वाचे आहे हे येवलेकर सर्व जाणून आहे आणि त्या दृष्टिकोनातून नगराध्यक्ष पदाकरता रुपेश भाऊ यांच्या उमेदवारीला आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
कलाकारच महत्वाची भूमिका बजावतो.
पण तेच सांगितलं ना, पाहुणे कलाकार आहोत आणि आमची महत्वाची भूमिका आहे हे बी नक्कीच आहे.
आज आपल्या येवला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये रुपेशजी दराडे आणि आमचे इतर उमेदवार यांच्या धनुष्यबाणाच्या प्रचाराचा शुभारंभ आज सर्व येवला नगरवासी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. या सर्व उमेदवारांना मी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. आपण जर बघितलं असेल तर येवला शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून मग दररोज शुद्ध पिण्याचं पाणी मिळायला पाहिजे. या भागातील लहान लहान जे काही रोजगार आहेत त्यांचे दुकानं होती त्यांना परत त्या ठिकाणी संधी उपलब्ध झाली पाहिजे. त्याच्यासोबतच ट्रॅफिकचा विषय असेल, त्याच्यासोबतच रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्या पाहिजे. एम I D सीच्या संदर्भातला विषय असेल, ड्रेनेजचा विषय असेल, रस्त्यांच्या संदर्भातला विषय असेल, मला वाटतं की यापूर्वीचा दराडे कुटुंबाने या परिसराच्या विकासाच्या आणि गोरगरिबांच्या सेवेसाठी अनेक चांगली कार्य संपन्न केलेली आहेत. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून मग या शहराचं बस स्थानकचा प्रकल्प त्यांनी मार्गी लावलेला आहे. आरोग्याच्या संदर्भामध्ये त्यांचं स्वतःचं जे काही रुग्णालय आहे त्या रुग्णालयाच्या माध्यमातून हजारो रुग्णांना त्या ठिकाणी आरोग्याची सेवा दिलेली आहे. शिक्षणाच्याही माध्यमातून अनेकांना संधी यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. मला विश्वास आहे की येवला नगरपालिकेवर भगवा फडकेल आणि त्या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नगरविकास विभागाच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधीची उपलब्धता करून या शहराचा विकास आम्ही साध्य करू. मी तर तेच सांगितलं ना की स्थानिक पातळीवरच्या काही चर्चा यापूर्वी संपन्न झाल्या होत्या, परंतु त्या ठिकाणी शिवसेनेला एक प्रमुख स्थानिक पातळीवर पण प्राबल्य असलेला पक्ष असताना कदाचित उचित स्थान दिलं गेलं नाही आणि त्याच्यामुळे आता शेवटी जनता जनार्दन या संदर्भातला निर्णय करेल. मला वाटतं की आता स्थानिक पातळीवरची जी काही परिस्थिती आहे, स्थानिक पातळीवर युतीच्या संदर्भातल्या चर्चा संपन्न झाल्या, परंतु होऊ शकते की काही कारणास्तव आता तिथे युती होऊ शकली नाही आणि आता जनतेच्या दरबारामध्ये जो तो पक्ष जातो आहे.
काल जे मालेगावला धुडगूस झाला होता त्या आंदोलकांवर अ, गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. ते चिमुकलीच्या अत्याचाराच्या विरोधात जे आंदोलन करण्यात आलं होतं त्या आंदोलकांवर काही आंदोलन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
मी या संदर्भात माहिती घेऊन मग बोलेन.